नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळीला लवकरच सुरुवात होणार आहे आणि आज आपण दिवाळीचा पहिला पदार्थ बघतोय म्हटलं तर बेसनचे लाडू. आणि बेसनचे लाडू हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. म्हणजे दिवाळीतला फराळ म्हटलं तर देवासाठी नैवेद्य दाखवायचं म्हटलं तर बेसनचा लाडू होतो पाहिजे. बेसनचा लाडू आहे त्याची आपण सर्वप्रथम रेसिपी बघणार आहोत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार ते आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे प्रमाणासहित आणि टिप्स सहित आपण आज लाडू बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बेसनचे लाडू म्हटलं तर बेसन व्यवस्थित भाजणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. जर का तुमचं बेसन व्यवस्थित भाजलं नाही तर ते लाडू असतो हा टाळूला चिकटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण आज लाडूचं पीठ कसं भाजायचं ते दाखवणार. त्याच्या अगोदर मी प्रमाण सांगते तुम्हाला. मी आज जे लाडू बनवणार आहे ते अर्धा किलोचं प्रमाण घेऊन आज आपण लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी जवळजवळ अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. बेसन म्हटलं तर मी ही अगदी अर्धा किलो डाळ घेतली, हलक्या हाताने भाजून घेतली. ते काय मी व्हिडिओ मी तो बनवला नाही आहे कारण व्हिडिओ मोठा होतो, मग तो स्किप केला जातो. तर हे बेसन आहे अर्धा किलो व्यवस्थित मस्त हलक्या हाताने आपण डाळ थोडी भाजून घेतली. खूप डाळ भाजायची नाही म्हणजे ती करपली जाते आणि पिठाचा कलर चेंज होतो. तर हे पीठ आहे मी भाजलं, त्याच्यानंतर पूर्ण थंड करून घेतलं आणि गिरणीमध्ये मी जाडसर असं दळून घेतलं. जाडसर म्हटलं तर रवाळ असं हे आपण पीठ आहे हे दळून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला बारीक असं पीठ करायचं नाही. जसं मैदा कसा दळतो त्याच प्रमाणे तसं आपल्याला मैद्यासारखं पीठ दळायचं नाही आहे, तर अगदी जाडसर बनवायचं, जेणेकरून ना आपण लाडू ज्यावेळेस खातो ना त्यावेळेस मस्त असा टेस्टी बनतो, त्याचप्रमाणे टाळूला लागत देखील नाही. म्हणून हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता प्रमाण म्हटलं तर मी इथे पिठी साखर घेतली आहे, त्याचप्रमाणे गाईचं तूप घेतलं आहे. गाईचं तूप हे लाडूला महत्त्वाचं आहे. जर का तुमच्याकडे म्हैशीचं वापरत असेल तर तुम्ही म्हैशीचं सुद्धा इथे घेऊ शकता, पण आपल्याला इथे गाईच्या तुपाचा जेवढा वापर करेल तेवढा चांगला, कारण लाडूला कलर खूप छान येतो. आता प्रमाण म्हटलं तर मी अर्धा किलो लाडूचं पीठ घेतलेलं आहे, तर मी जवळजवळ इथे चारशे ग्रॅम तूप घेतले. त्यांना पिठी साखर घ्यायची आहे चारशे ग्रॅम. आता ह्याच्यामध्ये वाटीचं प्रमाण म्हटलं तर जवळजवळ तीन वाटी, म्हणजे जवळजवळ मी ही वाटी घेतलेली आहे, बघू शकता एवढी मोठी वाटी आहे. ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये म्हटलं तर तीन मोठ्या वाटी भरून मी हे पीठ घेतलेलं आहे. त्याच्या ह्याच वाटीच्या मापाने आपण दोन वाट्या भरून पिठी साखर घेतलेली आहे आणि आपण तूप घेतलेलं आहे जवळजवळ दीड वाटी. आता दीड वाटी हे तूप घेतले आहे तर तूप हे घट्ट होतं, मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, कारण जर का आपण घट्ट तूप घेतलं तर ते काय होतं नंतर मध्ये तुपाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित होत नाही आणि तूप आपण गरम केल्यानंतर ते थोडंसं पातळ होतं आणि त्याचं प्रमाण हे वाढलं जातं. त्यामुळे नेहमी हे तूप आहे थोडंसं पातळ करून घ्यायचं. तुम्हाला लाडूचं प्रमाण वगैरे दाखवलेलं आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पीठ भाजायचं आहे. पीठसाठी सर्वात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं आहे. आपल्याला पातळ असं जर का पातेलं वगैरे असेल तर ते घ्यायचं नाही, कारण पीठ भाजायला आपल्याला खूप वेळ जातो आणि त्याचप्रमाणे पीठ भाजता भाजताना ते पीठ आहे हे पातेल्याला लागू शकते आणि करपू शकतं, त्याच्यामुळे पिठाचा कलर आहे ना तो चेंज होतो. त्याच्यासाठी ही सर्वात महत्त्वाची टीप आहे की पातेलं आहे हे आपल्याला जाड बुडाचंच घेतलेलं आहे, थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पीठ घालून भाजून घ्यायचं आहे.
आता सर्व पीठ आहे मी एकदाच मी घालणार आहे. हे अर्धा किलो पीठ आहे. जर का तुम्ही जास्त पीठ असेल तुमच्याकडे तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये सुद्धा हे पीठ आहे हे भाजू शकता, पण जेवढं पीठ आहे ना तुम्ही एकदम भाजलं तर अतिउत्तम, कारण ते व्यवस्थित भाजलं जातं. आणि जर का तुम्ही दोन टप्प्यामध्ये हे पीठ भाजलं तर काय होतं, तर वेगवेगळ्या पद्धतीने पीठ भाजलं जातं. त्याकरता आपल्याला हे पीठ आहे एकदम भाजून घेतलं तरी चालेल. मोठं पातेलं असेल, एखाद किलो तुम्हाला बनवायचे असेल तर मोठ्या पातेल्याचा वापर करा आणि त्या पद्धतीने तुम्ही भाजून घ्या. आता हे पीठ भाजताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला कोरडं पीठ भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा मिनिटासाठी मंद आचेवर हे कोरडं पीठ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ हे व्यवस्थित भाजलं जातं. आता जवळजवळ मी एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर हे पीठ आहे मी भाजून घेतलं आहे. अजून मी पाच मिनिटं जवळजवळ हे पीठ आहे भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी अजून तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे. जर का तुम्ही ह्याच्यामध्ये तूप घातलं तर पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही आणि लाडू आहे हा टाळूला चिकटतो. त्याच्यामुळे ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आता एक पाच मिनिटं आणखीन व्यवस्थित मी आता भाजून घेते. तर जवळजवळ दहा ते बारा मिनिटासाठी मी मंद आचेवर हे पीठ आहे भाजून घेतलेलं आहे. सुवास आहे ना तो खूप छान येतोय. इथे मी अजूनपर्यंत तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे. अगर मी आता तूप घातलं असतं ना तर पीठ व्यवस्थित भाजलं गेलं नसतं आणि व्यवस्थित हे कोरडं पीठ भाजलं आहे त्याच्यामुळे मस्त असं सुटसुटीत बघू शकता, अगदी सुटसुटीत असं हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं. आता त्याच वेळी मी जर का तूप टाकलं असतं ना तर लाडूसुद्धा पिठूळ होतात आणि व्यवस्थित पीठ भाजलं जात नाही. आता मी दहा मिनिटं झाल्यानंतर इथे मी जवळजवळ आता दोन पळी हे तूप घालते. आता तूपसुद्धा आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला तूप घालायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे तूप आहे हे पिठामध्ये मिक्स होतं आणि व्यवस्थित हे पीठ आहे हे पुन्हा भाजलं जातं. आता आपण पुन्हा एक तीन ते चार मिनिटासाठी हे पीठ आहे मी भाजून घेते. आता जवळजवळ मी दोन ते तीन मिनिटांसाठी मी पीठ आहे हे तुपावर भाजून घेतलं. आता हे आपल्याला बघू शकता इथे गुठळ्या झाल्यात. ह्या गुठळ्या आहेत ह्या चमच्याच्या साहाय्याने फोडत जायचं आणि त्याप्रमाणे आपण खमंग असं हे पीठ आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा इथे मी दोन चमचे तूप घालते, म्हणजे जसं थोडं थोडं लागेल त्याप्रमाणे आपण तूप घालत जायचं, कारण प्रमाण जे मी सांगितले ते परफेक्ट आहे, त्याच पद्धतीने प्रमाण ठेवा, म्हणजे लाडू आहेत हे खूप छान बनतात आणि टेस्टी होतात. आता हे पुन्हा मी दोन पळी तूप घातलं आणि आता पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे मी प्रमाण देते ना सर्व आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स देत असते, म्हणजे कुठली जेव्हा मी रेसिपी अपलोड करत असते त्या सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती सुद्धा तुम्ही चेक करायला विसरू नका.
आता इथे बघू शकता जसं जसं आपण तूप टाकणार तसं तसं पिठाच्या गुठळ्या बनतात. त्यावेळेस आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ह्या गुठळ्या आहेत ह्या फोडून घ्यायच्या आणि त्याचप्रमाणे एकसारखं आपल्याला हे पीठ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
घरामध्ये
अगदी खमंग असा सुवास सुटेपर्यंत हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं.
जवळजवळ मी पाच मिनिटासाठी पुन्हा मंद आचेवर मी पीठ आहे हे भाजून घेतले आहे आणि ह्याचं टेक्स्चर बघू शकता किती मस्त आहे पिठाचं आलेलं आहे. आणि जशा मी गुठळ्या होत्या तशा मी फोडत गेले आणि पीठ आहे ही भाजत घेतले.
आणि ह्या पिठाचा ना आता खमंगसुद्धा येतोय, सुवाससुद्धा छान येतोय. ह्यालाच हीच सर्वात महत्त्वाची टीप महत्त्वाची होती की जेवढं जाड जाड बुडाचं तुम्ही पातेलं घेतील तेवढं पीठ व्यवस्थित आपल्याला भाजलं जातं आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित पीठ भाजेल तेवढे तुमचे लाडू आहे ते खूप छान बनले जातात. त्याचप्रमाणे टाऊला देखील चिकटत नाही आणि खमंग असे हे लाडू रेडी होतात. आता मी जवळजवळ जेवढं तर शिल्लक राहिलं होतं तूप तेवढं मी आता सर्व घालून घेते आणि पुन्हा व्यवस्थित आपण हे पिठाच्या गुठळ्या मोडत मोडत आपण पीठ आहे हे आपण भाजून घेऊया. आता ह्याच्यात तर सर्वात महत्त्वाची हीच टीप होती की जेव्हा आपण एक दहा मिनिटासाठी कोरडं पीठ भाजून घेतलं होतं, ही सर्वात महत्त्वाची टीप होती, जेणेकरून हे पीठ आहे व्यवस्थित भाजलं जातं. आणि त्यानंतर ना आपण तूप घातलं असतं एकदम तर आपल्याला ते पीठ व्यवस्थित भाजलं नसतं आणि लाडू आहे हा टाऊला चिकटला असता. आता बघू शकता अगदी कलरसुद्धा हा मस्त असा ह्या पिठाला आलेला आहे. अगदी कुठेही पीठ आहे हे करपले देखील नाही आणि एकतर्फी असं म्हणजे व्यवस्थित असं हे पीठ आहे सर्व व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा हे मस्त असं आपल्याला खमंग असं हे पीठ आहे हे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. पुन्हा तूप घातल्यानंतर मी पाच मिनिटांसाठी हे मंद आचेवर पीठ आहे हे भाजून घेतलंय. खूप सुद्धा आपल्याला पीठ भाजायचं नाहीये, थोडासा कलर चेंज होईपर्यंत, त्याचप्रमाणे खमंग सुवास होईपर्यंत म्हणजे घरभर असा मस्त असा सुवास दरवळला पाहिजे तिथपर्यंत आपल्याला हे पीठ आहे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चापणा आहे तो सर्व निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला पीठ हे भाजून घ्यायचं आहे. आणि बघू शकता याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलं आहे, रवाळ असा आलेला आहे आणि खमंग असं हे पीठ भाजलेलं आहे. आणखी एक दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त असं हे आपण फिरवत राहायचा चमचा आणि भाजून घ्यायचं, जेणेकरून ते पॅनला वगैरे लागू नये. आणि बघू शकता अगदी कलर आहे त्याचा खूप छान झाला आहे, जरासुद्धा हे पीठ आहे हे करपलेलं नाही आहे की खूप असं कलरसुद्धा चेंज झालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण इथे गाईच्या तुपाचा वापर केला, त्यामुळे लाडूला कलरसुद्धा खूप छान येतो आणि त्यामुळे मी खास म्हैशीचं तूप वगैरे इथे वापरलेलं नाही. पुन्हा हे मी पीठ आहे भाजून घेतलं आणि बघू शकता मस्त असं हे पीठ आहे फुललेलं आहे, असं मस्त असं फुललं जातं इथपर्यंत मी हे भाजून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर आपण हे सर्व पीठ आहे आपण एका परातीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे लवकर आहे हे पीठ आपल्याला थंड करून. आता हे सर्व पीठ आहे ना हे परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि असं पसरवून घेते, जेणेकरून हे लवकरात लवकर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. फॅनवर सुद्धा तुम्ही करू शकता. आता जवळजवळ तुम्ही म्हणतील ना की हे पीठ भाजायला मला किती वेळ लागला, तर जवळजवळ मला अर्धा तास हा पीठ भाजायला गेला आहे, एवढं मंद आचेवर मी भाजून घेतलं आहे. आणि शेवटी शेवटी आपण नंतर नंतर थोडंसं मीडियम गॅस करून हा पीठ भाजलेला आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. आता पिठी साखर मिक्स करायची समजा तुम्ही अगोदरच केली, गरम पीठ असताना जर का तुम्ही इथे पिठी साखर मिक्स केली तर पिठी साखरला कसं होतं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे काय होतं आणि हे पीठ आणि सा पिठी साखर एकत्र झाल्यानंतर ह्याला पाणी सुटतं, त्याचप्रमाणे मग लाडू वाळले जात नाही. म्हणून कधीही सर्वात महत्त्वाची टीप आहे हे पूर्ण पीठ थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पिठी साखर आहे मिक्स करून घ्यायची आहे. आता जवळजवळ मी हे फॅनवर हे पीठ आहे पूर्ण थंड करून घेते, त्यानंतरच भेटूया. पीठ आहे मी पूर्ण थंड करून घेतलं आणि त्यानंतरच आपल्याला आता इथे पिठी साखर घालायची आहे. आणि पीठ थंड झाल्यानंतर बघू शकता कलरसुद्धा चेंज होतो, कारण ह्याची प्रोसिजर, कारण पीठ बऱ्यापैकी गरम असतं त्यामुळे त्याची प्रोसिजर आहे ही चालूच राहते आणि थोडासा पिठाचा कलर पुन्हा चेंज होतो आणि मस्त असा कलर आला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पीठ आहे हे थोडंसं पुन्हा हे असं फोडून घ्यायचं आहे. आता इथे मी जे साखरेचं प्रमाण त्याचप्रमाणे तुपाचं प्रमाण घेतलं होतं ते एकदम परफेक्ट आहे. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की तुमच्यातलं तूप वगैरे काही क-, कमी झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं गरम करून वगैरे घालू शकता. आता ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला दोन चमचे वेलची पावडर, त्याचप्रमाणे आता आपल्याला घालायची इथे पिठी साखर. आता ह्या अगोदरसुद्धा ना दिवाळीच्या भरपूर अशा मी रेसिपी अपलोड केल्या आहेत आपल्या चॅनलवर. कोणी नवीन असेल तर तुम्ही जाऊन चॅनल व्हिडिओ सर्व बघू शकता. आणि जेव्हा आपण पिठी साखर पिठी साखर घालतो ना त्यावेळेस सर्व एकदम घालायची आणि मिक्स करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मी वेलची पावडरसुद्धा कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ इथे बनवलेला आहे. आता ही पिठी साखर जेव्हा आपण मिक्स करतो ना तेव्हा चांगली असं मस्त असं हातावर घेऊन ना अशा प्रकारे अशी चोळून चोळून असं आपल्याला हे पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना पिठी साखर आणि हे पीठ आहे एकजीव होते आणि लाडू आहेत ना हे मस्त बनतात ना. पूर्ण थंड झाल्यानंतर काय होतं, हे पीठ आहे थोडंसं घट्ट होते, त्याला पुन्हा आपल्याला असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं पिठी साखरामध्ये. आणि तुम्हाला असं वाटेल की दिसताना एवढं असं घट्ट वाटते, पण तसं नाही. ज्यावेळेस ना आपण हे पीठ आहे ना पूर्ण मळतो ना तेव्हा आपल्या हाताची आहे ना उष्णता लागते आणि पुन्हा ह्याची प्रोसिजर होते तुपाची आणि हे लाडू आहेत हे व्यवस्थित वळले जातात. दोन्ही हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
इथे ना मी भरपूर साऱ्या टिप्स दिल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे हा मोठा होतो, तो कुणीही स्किप करू नका, कारण तुम्हाला लाडू जर का छान बनवायचे असतील तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा.
बघू शकता हे सर्व पीठ आहे मस्त एकजीव करून घेतलं आहे आणि सर्व पीठ आहे म्हणजे जे आपण पिठी साखर वगैरे ह्याच्यामध्ये घातलेली आहे त्याची आपण ना गुठळ्या वगैरे फोडत जायचं आणि अशा प्रकारे हे पीठ आहे हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान हे रेडी झालेलं आहे. आणि आपल्या हाताच्या उष्णतेमुळे कसं ह्याला बऱ्यापैकी हे तूप सुटतं. हे बघा आता इथे तुम्हाला बऱ्याच वेळा वाटत असेल की ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण त्याचप्रमाणे तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. बघू शकता आत्ताच मी एवढं मिक्स केलं आहे त्याच्यामुळे हा लाडू देखील इतका मस्त असा वळला जाईल. लाडूची साईज बघायचं म्हटलं तर तुम्हाला जसं लहान मोठा साईजप्रमाणे लाडू बनवायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता. कारण काय असतं जे आपले बेसनचे लाडू असतात ना ते खूप मोठे नसतात, मीडियम साईजचेच असतात, त्याच्यामुळे आपल्याला असे लहान लहान बनवून घ्यायचे आहेत. आता बनवताना एक सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपला असा मस्त असा घट्ट असा दाबून असा हा लाडू बनवून घ्यायचा आहे. आणि बनवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा ना लाडू आहे ना हा आपल्या हातावरनं थोडासा असा गोल गोल आहे ना हा फिरवून घ्यायचा, जेणेकरून जेवढी आपली हातातली उष्णता असते ना त्यावेळेस ना ह्या लाडूला ना बऱ्यापैकी हे तूप असते हे थोडं पातळ होतं आणि त्यानंतर मस्त असा लाडू वळतो आणि शायनिंग लाडूला ना शायनिंग खूप छान येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. हे बघा असा मी लाडू हा खेळवते, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हा असा लाडू बनवून घ्यायचा.
बघा, मी हा एकदम असा मस्त असा गोलगोल असा लाडू आहे हा फिरवून घेतला आणि बघू शकता ह्या लाडूला किती शायनिंग आली आहे आणि हे तूप सर्व रिलीज होतं. आणि बघा हा मस्त असा लाडू झाला रेडी. आता इथे ना मी इथे मनुका घेतल्या त्या लावून घेते. त्याचप्रमाणे इथे मी चारोळीसुद्धा घेतलेली आहे. खूप सुंदर असा हा लाडू रेडी झाला आहे. ह्याला आपण मनुका लावून घेतला, त्याचप्रमाणे आपण चारोळीसुद्धा लावून घेतलेली आहे आणि ह्या लाडूला चकाकीसुद्धा खूप सुंदर अशी आलेली आहे. आता हा लाडू आहे मी हा बाजूला ठेवते आणि त्याचप्रमाणे आपण बाकीचे लाडूसुद्धा बनवून घेऊया. अगदी झटकेपट असे हे लाडू वळले जातात आणि तुम्हाला इथे कुठेही म्हणजे जे प्रमाण मी दिलेलं आहे ते परफेक्ट ठेवा. लाडू वाळताना तुम्हाला काही त्रास होणार नाही आणि चवीला एक नंबर असे बेसनचे लाडू रेडी होतील. अगदी झटकेपट असे हे वळले जातात. फक्त मी जशी जेवढ्या मी ह्या बेसनचे लाडू बनवताना जेवढे मी टिप्स सांगितले आहेत तेवढे तुम्ही व्यवस्थित ह्या टिप्स आहेत ह्या फॉलो करा, नक्कीच लाडू तुमचे व्यवस्थित बनले जातील. सर्व लाडू आहेत मी बनवून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असे हे लाडू रेडी झालेत, तुम्ही बघू शकता. आता अर्धा किलोच्या प्रमाणात जवळजवळ हे मी एवढी साईज केली आहे, तुम्हाला दाखवली आहे. चाळीस लाडू टोटल बनलेले आहेत. एवढे लाडू आपल्याला दिवाळीसाठी अर्धा किलोच्या प्रमाणात रेडी झालेले आहेत. खूप सुंदर झाले, टेस्टी झाले आहेत. भरपूर अशा मी तुम्हाला टिप्ससुद्धा प्रमाणे बेसन कसं भाजलं जातं आणि सगळ्या टीप महत्त्वाची की ती सा जी पिठी साखर मी घेतली होती ती घरीच बनवली होती. साखरेपासून मिक्सरला आपण दळून घेतली होती. त्याच्यामुळे जे काही साहित्य आपण जेवढं वापरले त्याचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हे लाडू बनवून बघा, खूप सुंदर असे रेडी होतील. कुठेही प्रमाण तुमचं चुकणार नाही, एवढं परफेक्ट प्रमाणामध्ये हे लाडू बनलेले आहेत आणि मस्त असे झालेले आहेत. शायनिंगसुद्धा खूप, चकाकीसुद्धा खूप छान येते.
दिवाळीसाठी बेसनचे लाडू आहेत हे रेडी झालेले आहेत आणि खूप सुंदर झाले आहेत. तर आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि बाजूला हाईपचं बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते सुद्धा करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा बेसनचे लाडू प्रमाणासहित कसे बनले जातात ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनलची माहिती सुद्धा मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आता मी तुम्हाला ना एक लाडू आहे हा तोडून दाखवते. इतका मस्त आणि सॉफ्ट असा हा लाडू झालेला आहे, टेस्टी. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.